शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 एप्रिल, वार शुक्रवार. आजच्या दिवशी खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची आनंदाची बातमी आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, आज काही बाजार समितीमध्ये कांद्याला 2500च्या पुढे तर काही बाजार समितीमध्ये 3000च्या पुढे 3200पर्यंत बाजारभाव जाताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. सुरू करूया जास्त वेळ न लावता. मित्रांनो, आज अकलूज बाजार समितीमध्ये 270 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. कोल्हापूर 3802 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 11,175 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण 100 क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त कांद्याला 1500पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती विटा 35 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राहता 2521 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे लाल कांदा 2783 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1300पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पेन बाजार समितीमध्ये आज लाल कांदा तब्बल 261 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3200 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर यावल लाल कांदा 300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1650पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा 4 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा 20 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 5 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3200पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा 408 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1200पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती इस्लामपूर लोकल कांदा 50 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा 18 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा 32 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा 39 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 8800 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 1399 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1365पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा 4200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1836पर्यंत दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद.